मंडळी, तुमच्या देखील झाडांची वाढ थांबली आहे का? कुंडीतील माती घट्ट झाली आहेत का? झाडांची पानं पिवळी पडत आहेत का? आणि कुंडीच्या बाहेर रूट्स देखील आलेली आहेत का? चला तर मग यावर परफेक्ट असं सोल्युशन काय आहे ते पाहूया. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते आपल्या आवडत्या सिम्पल गार्डनिंग चॅनलवर. मंडळी, हिवाळा सुरू झालाय आणि या काळात झाडांना मात्र एक्स्ट्रा केअर लागत असते. जर माती नीट नसेल तर मात्र फुल झाडं यांची वाढ ही नीटच होत नाही. आज मी तुम्हाला दाखविणार आहे हिवाळ्यात झाडांसाठी सर्वात परफेक्ट असं पॉटिंग मिक्सचर आणि ते कसं बनवायचं, जे अगदी नॅचरली ऑर्गॅनिक, कीड आणि रोगांपासून सेफ देणारं आहे. सो हा सॉइल पॉटिंग मिक्सचर तुम्ही कुठल्याही पॉटमध्ये कुठल्याही झाडासाठी वापरू शकता. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, पॉटिंग मिक्सचर तयार करण्यासाठी आपल्याला काही स्टेप फॉलो करायच्या आहेत. सगळ्यात पहिली आणि इम्पॉर्टंट स्टेप म्हणजे मातीला भरपूर सूर्यप्रकाश द्या. म्हणजे कमीत कमी एक दिवस तरी याला आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. याने मातीमध्ये लपलेली जी काही बुरशी आहे किंवा बुरशीचे जे काही स्पोर आहेत, कीटकांच्या अंडे आहेत किंवा वेलाची मुळं खाणारे जे काही जंत आहेत, हे सर्व उष्णतेमुळे नैसर्गिकदृष्ट्या नष्ट होत असतात. फक्त इतकंच नाही तर सूर्यप्रकाशामुळे मातीतील एक्स्ट्रा जे काही मॉइश्चर असतं ते देखील त्याने कमी होत असतं, ज्यामुळे रूट रॉट सारख्या असो, फंगस असो किंवा पांढरी कापसासारखी जी काही बुरशी असते यांची वाढ आहे ती मातीमध्ये थांबत असते. आणि अजून जबरदस्त फायदा म्हणजे माती गरम झाली की त्यात बंद असलेले जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स असतात ते मात्र त्याने ॲक्टिव्ह होत असतात आणि प्लांट्सला मात्र इन्स्टंट एनर्जी मिळते, ते देखील ग्रो होण्यासाठी. इन शॉर्ट, मातीला सनबाथ द्या आणि निरोगी रोगमुक्त झाडांची सुरुवात करा. मंडळी, या ठिकाणी 1 ते 2 दिवस मी सूर्यप्रकाशात माती जी आहे ती वाळवून घेतलेली होती. सो तुम्ही पाहू शकता की मातीमध्ये कुठल्याही प्रकारचं आता मॉइश्चर नाही आहे. त्यानंतर मी यामध्ये जो काही काडी कचरा होता, मोठमोठे खडे होती किंवा जुने झालेले किंवा खराब झालेले जे काही झाडं असतात त्यांची रूट्स असतात ती देखील मी पूर्णपणे बाजूला सारून घेतलेली होती. त्यानंतर बऱ्याच लोकांचा हा कन्सर्न असतो की झाडं खराब झाल्यानंतर जर ती कुंडी तशीच पडली असेल तर 1 ते 2 वर्षानंतर माती ही खराब होत असते का? पण मंडळी, माती ही कधीही खराब होत नसते, तिला फक्त रिचार्ज करण्याची गरज असते. चला तर मग हे सर्व साहित्य अगदी आपलं घरात किचनमध्ये अवेलेबल साहित्य आहे तेवढ्या साहित्याचा वापर करून आपल्याला ही जी माती आहे हिला रिचार्ज करून घ्यायचं आहे. सो सर्वात प्रथम जी काही सूर्यप्रकाशाची स्टेप होती ही स्टेप फॉलो केल्यानंतर स्टेप नंबर सेकंड यामध्ये मी ॲड करणार आहे सर्वांच्या किचनमध्ये अवेलेबल असणारी सिनेमन पावडर म्हणजेच दालचिनी पावडर, जी नॅचरली रूटिंग हार्मोनचं काम करत असते. मुंग्या असो, कीटक असो यांना ती लांब ठेवत असते किंवा फंगी वाढ देखील याने नियंत्रित करत असते. दालचिनीचा वापर आपण अगदी कटिंगच्या तळाला लावून कटिंग ग्रो करायला ठेवल्या तर त्याचे चान्सेस देखील वाढत असतात. पण मात्र याचा अतिवापर केल्याने माती देखील कोरडी होते आणि जर पाण्यात मिक्स करून दिलं तर जास्त प्रमाणात त्याने बुरशी देखील वाढू शकते. म्हणून अगदी मी या ठिकाणी 2 ते 3 किलोच्या आसपास ही माती होती. सो यामध्ये मी फक्त अर्धा चमचा पावडर ॲड केलेली आहे. या जागी तुम्ही फंगीसाईडचा देखील वापर करू शकतात. जर तुमच्याकडे फंगीसाईडमध्ये ट्रायकोडर्मा किंवा साप पावडर असेल तर तुम्ही त्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. सो या ठिकाणी दालचिनी पावडर ॲड केली आहे. त्यानंतर मी हळदीचा देखील वापर केलेला आहे. सो अशा प्रकारचं हे ट्रायकोडर्मा पावडर आहे. मी ऑनलाईनच परचेस केलेलं आहे आणि आताच मला ते रिसीव्ह झालेलं होतं. सो ट्रायकोडर्मा पावडर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकतात किंवा अगदी घरगुती दालचिनी पावडरचा, पण तो देखील मात्र बेताचा वापर करायचा आहे. हळद ही अँटी फंगलचं काम करत असते, मुळं कुजण्यापासून संरक्षण करते, पानांचा काळेपणा, मातीतील झाडांवरील बुरशी कमी करत असते. थंडीमध्ये बुरशी म्हणजेच सर्वात मोठा शत्रू आहे. हळद मात्र त्याला थांबवत असते. मातीला अँटीबॅक्टेरियल प्रोटेक्शन मात्र हळदीने मिळत असतं. सो रूट रॉटची जी काही पॉसिबिलिटी आहे ती देखील या ठिकाणी झिरो होत असते. त्यानंतर मी या ठिकाणी 1 चमचा हळदीचा वापर करून घेतलेला होता. यानंतर स्टेप नंबर 3 म्हणजेच रिव्हर सँड किंवा पर्लाइट, ते देखील आपल्याला फक्त 20% यामध्ये ॲड करायचं आहे. थंडीत मुळांमध्ये पाणी साचून रूट रॉट होत असतो. वाळूमुळे मातीला अतिशय उत्तम असा ड्रेनेज मिळत असतो. माती घट्ट होत नाही, चिकट होत नाही आणि एअर सर्क्युलेशन मात्र व्यवस्थित होत असतं. सो ही वाळू नदीतील किंवा कन्स्ट्रक्शन साईटवर तुम्हाला ज्या ठिकाणी अवेलेबल होईल त्यावरची आहे. सो माती मोकळी ठेवण्यासाठी वाळू मदत करत असेल. जर तुमच्याकडे वाळू नसेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी परलाइटचा वापर करू शकता. सो परलाइट म्हणजे काय, त्याचा वापर कसा करावा, किती प्रमाणात करावा, या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलला शेअर केलेला आहे. आय बेलमध्ये मी तो व्हिडिओ नक्की लावून देते. सो नक्की तुम्ही तो चेकआउट करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी हे जे कंपोस्ट आहे, फ्लावर वेस्ट कंपोस्ट आहे, जे मी अगदी घरच्या घरी तयार केलेलं आहे. सो ते देखील मी या ठिकाणी एक प्लेट म्हणजेच 2 ते 3 मूठ फ्लावर कंपोस्ट ॲड करत आहे, ज्यामध्ये NPK मोठ्या प्रमाणात असतात.
नायट्रोजन झाडांची ताजी आणि ग्रीन ग्रोथ करत असतात. फॉस्फरस मुळांची वाढ आणि फुलांसाठी एनर्जी तयार करत असतात आणि पोटॅशियम झाडांची इम्युनिटी आणि स्ट्रेंथ वाढवत असतात. त्याचप्रमाणे इतर मायक्रोन्यूट्रिएंट्स ज्याने अधिक फुलं, अधिक रंग आणि अधिक सुगंध देण्यासाठी झाडाला मदत करत असतात. तर तुम्ही या ठिकाणी वर्मी कंपोस्ट, ऑर्गॅनिक कंपोस्ट किंवा काऊ डंग कंपोस्टचा देखील वापर करू शकता. सो या कंपोस्टचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मातीमधील बेनिफिशियल असे जे काही मायक्रोबीज असतात त्यांना ती वाढवत असते आणि ते मातीला जिवंत ठेवत असतात, मुळांना अन्न अगदी सहज अवेलेबल करून देत असतात. त्यानंतर या ठिकाणी मी चहा पावडर म्हणजेच 3 ते 4 चमचे वापरणार आहे, जी अगदी फ्रेश आहे. सो चहा पावडर देखील स्लो रिलीज फर्टिलायझर सारखं काम करत असते. मातीला आयर्न, कॅल्शियम, जे काही प्रोटीन्स असतात त्यांना प्रोव्हाइड करत असते. त्याचप्रमाणे नायट्रोजन रिच सोर्स असल्याने पानं हिरवी ठेवण्यास मदत करत असते. सो 2 ते 3 किलो मातीसाठी मी या ठिकाणी 2 ते 3 चमचे फ्रेश अशी चहा पावडर वापरून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी ॲड करत आहे ते म्हणजेच नीम केक. मंडळी, नीम केक पावडर या ठिकाणी अर्धा कप मी घेतलेला आहे, जो झाडांचा बॉडीगार्ड असतो. सो कीटक, बुरशी, सूतकृमी जंत यांना दूर ठेवत असतो, मुळांच्या विकासाला गती देतो आणि पेस्ट कंट्रोल प्लस मायक्रोन्यूट्रिएंट्सचं काम करत असतो. अतिशय स्ट्रॉंग असं ऑर्गॅनिक पेस्ट कंट्रोलर आहे. त्याचप्रमाणे यामध्ये NPK plus sulphur plus micronutrients आहे, त्याने तो पूर्ण असं समृद्ध असा हा नीम केक आहे, ज्याने माती देखील डिटॉक्स करण्याचं काम करत असतो. नीमखली म्हणजेच खत प्लस कीटकनाशक असं दोन्हीही एकाच वेळी या गोष्टी घडत असतात. सो यामध्ये अशा प्रकारच्या आपण 5 ते 6 गोष्टी ॲड करून घेतलेल्या होत्या. मंडळी, किचन वेस्ट किंवा फुलांपासून घरच्या घरी खत कसं तयार करावं या रिगार्डिंगचे बरेच व्हिडिओ चॅनलला आहेत. सो नक्की तुम्हाला जर घरच्या घरी खत तयार करायचं असेल तर ते व्हिडिओ चेकआउट करा. त्यानंतर नीम केक असो किंवा जे काही ट्रायकोडर्मा पावडर आहे, सो ते मी ऑनलाईन परचेस केलेले आहे. त्याच्या ज्या काही लिंक आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला बाय करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणाहून बाय करू शकता. सो मंडळी, ह्या 5 ते 6 गोष्टी मातीमध्ये आपल्याला व्यवस्थित प्रकारे एकजीव करून मिसळून घ्यायचे आहे. तयार झालेलं हे पॉटिंग मिक्सचर म्हणजेच विंटर व्हायटामिन किट आहे, ती देखील प्लांटसाठी तयार झालेलं हे पॉटिंग मिक्सचर तुम्ही फुलझाडं म्हणजेच जास्वंद, गुलाब, अपराजिता किंवा इंडोर प्लांट्स ज्यामध्ये बरेच असे प्लांट्स असतात, भाजीपाला असो किंवा कटिंग प्रपोगेशनसाठी देखील अगदी बेस्ट आहे. शिवाय स्पायडर प्लांट असो, मनी प्लांट असो, म्हणजेच सर्व झाडांसाठी ऑलराऊंडर असं हे पॉटिंग मिक्सचर आहे.
प्रत्येक झाडासाठी अन्न हे वेगळं असतं, पण योग्य माती हे एकच मात्र सिक्रेट आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे हे पॉटिंग मिक्सचर तयार करून घ्या आणि एखाद्या कॅरी बॅग असो, कंटेनर असो, त्यामध्ये तुम्ही ते स्टोअर करू शकता. अगदी 5 ते 7 महिन्यापर्यंत अगदी व्यवस्थित चालत असतं. पुन्हा याला जर पॉटिंग मिक्सचर तुमचं राहिलं शिल्लक तर पुन्हा त्याला उन्हामध्ये दाखवा, 1 ते 2 दिवस सूर्यप्रकाश दाखवून पुन्हा रिचार्ज झाल्यावर याचा कंटिन्यू तुम्ही वापर करू शकता. सो मंडळी, हे पॉटिंग मिक्सचर तयार करताना मी यामध्ये कोकोपीटचा वापर केलेला नव्हता. कोकोपीट अगदी ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे कोकोपीट असेल तर तुम्ही देखील त्याचा 20% वापर जो आहे तो तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. कोकोपीट म्हणजेच मातीचे वॉटर टँक, पाणी होल्ड करून ठेवत असतं पण मात्र पाणी साचू देत नसतं. कोकोपीटचा फायदा म्हणजे कमी पाण्यातही झाडं मात्र हिरवीगार राहत असतात, कारण मॉइश्चर रिटेन्शन मेंटेन करत असतं. त्याचप्रमाणे लाईट आणि एअरी टेक्स्चर असल्याने रूट ग्रोथ जी आहे ती अतिशय फास्ट होत असते. शिवाय रियुजेबल आणि ऑर्गॅनिक आहे. रूट रॉटची जी काही रिस्क असते ती देखील मात्र कोकोपीटने नसते. सो तुमच्याकडे कोकोपीट असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता किंवा वाळू किंवा परलाईटचा देखील वापर करू शकता, पण मात्र मी या ठिकाणी कोकोपीटचा वापर केलेला नाही आहे. सो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की मातीचं जे काही टेक्स्चर आहे अतिशय पोरस आहे. तयार झालेली हे पॉटिंग मिक्सचर व्यवस्थित प्रकारे स्टोअर करून घ्यायचं आणि हवं तेव्हा तुम्ही त्याचा वापर करू शकता. तयार झालेलं हे पॉटिंग मिक्सचरने जर तुम्ही झाडं लावली तर मात्र झाडं ही हिरवीगार आणि बहारदार होत असतात आणि तयार झालेलं हे पॉटिंग मिक्सचरने झाडावरच्या बऱ्याच अशा समस्या देखील कमी होण्यास मदत होत असतात. मंडळी, अशा प्रकारचं पॉटिंग मिक्सचर तयार राहिलं तर झाडं लावायला देखील कंटाळा येत नाही. हवं तेव्हा हवी तितकी झाडं आपण पटकन लावून मोकळी होत असतो. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला एक कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका आणि भरभरून असे लाईक करा. शिवाय तुमच्या गार्डनिंग फ्रेंडसोबत देखील व्हिडिओला मात्र नक्की शेअर करा. आणि हो, अजूनही तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी फॉलो करून तुमच्या देखील छान छान असे झाडांचे फोटो माझ्याशी शेअर करू शकता. झाडांवर येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते देखील मला नक्की शेअर करू शकता. त्या ठिकाणी मात्र तुम्हाला नक्की सोल्युशन देण्यात येईल. आणि हो मंडळी, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब करून पटकन बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही देखील पॉटिंग मिक्सचर तयार केलं किंवा नाही ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला तर मग take care and bye friend, happy gardening.